अच्छा. मग पुढं घटनाक्रम काय झाला मग नेमका त्या?
मग नंतर असं झालं, की मी आम्ही शिक्रापूरला राहत असताना तर अ, त्याच्या मोबाईलमध्ये मी काही महिलांचे फोटोज बघितले, की जे हो.
हो, जे तुम्ही मला आधी पण सांगितलेलं आहे.
आणि अ, त्यानंतर मग मी अ, विचारलं त्याला, की "हे काय आहे?" तर अ, मला म्हटलं, की तिच्याशी माझं त्याची बॅचमेटच आहे ती. तर तिच्याशी माझे पहिले संबंध होते, प्रेमसंबंध आमच्या दोघांचे होते. पण आमच्या दोघात आत्ता तसं काही नाही आहे. तू त्याच्यावर विश्वास ठेव. त्या सदर महिलेशी मी फोनवर बोलले किंवा आम्ही तिघं जण मग हे करून बोललो, की तीही म्हटली, की "झालं गेलं असेल काही माफ करा. ह्याच्यापुढं आम्ही काही म्हणजे नाही आहोत कॉन्टॅक्टमध्ये." मी त्याच्यावर विश्वास ठेवला.
बरं.
विश्वास ठेवल्याच्या नंतरही मग ह्याचं वागणं जरा मला विचित्र वाटायला लागलं. त्याच्यामुळे मी अधूनमधून त्याचा फोन पाहत होते. तर ती एकच महिला अशी नाही, त्याचे बॅचमेट अजूनही अस- आहेत, की त्यांचे फोटोज, त्यांचे मेसेज.
बॅचमेट्स म्हणजे आता तुम्ही खरं तर एका पोलिसाच्या बाबतीत बोलताय.
हो, कारण की माझ्याकडे आहे ना ते. त्यांचे जे चॅट आहे, त्यांचे फोटोज आहेत, तर ते माझ्याकडे आहे.
म्हणजे बॅचमेट्स म्हणजे पोलीस महिलाच आहेत?
पोलीस महिलाच आहेत.
की ज्यांच्याशी अ,
हो, त्यांचे आक्षेपार्ह चॅट आहेत, त्यांचे काय कॉन्टॅक्ट्स असतील, फोटोज एकमेकांना शेअर केलेले असतील आणि मी आहेत ते माझ्याकडे.
फोटोग्राफ्स काय असतील, हां. बरं.
मी असं म्हणजे हे बोलत नाही आहे.
बरं, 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 बरं.
तर मग अ, ते आणि तिलाही मी एकदा सांगितलेलं होतं. त्यामुळे मग ती का असं करत होती मला काही कळेना. एकीकडे मला म्हणते लग्न करणार आहे, एकीकडे ते सगळा विषय आणि मग हे का?
बरं.